माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपरमात्म्याला नीलकंठ नाम कसं प्राप्त झालं ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. शिवपरमात्म्याचे हजार नावं आहेत आणि हजार नावंसुद्धा काही ना काही कारणास्तव देवाला प्राप्त झालेले आहेत आणि नीलकंठ नाम हे कसं प्राप्त झालं ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. एकदा इंद्रलोकामध्ये देवराज इंद्र इथं सभा होती, समारंभ होता आणि तिथं दुर्वास ऋषींना बोलवण्यात आलं. दुर्वास ऋषी तिथं आलेले आहेत. दुर्वास ऋषी आल्यावर इंद्राणी दुर्वास ऋषींचा हार घालून आदर सत्कार केला आणि तोच हार दुर्वास ऋषींनी परत इंद्राच्या गळ्यामध्ये घातला. समारंभ पार पडला. दुर्वास ऋषी निघून जाऊ लागले आणि इंद्रही त्या समारंभाच्या बाहेर येऊन आपल्या ऐरावतावर आरूढ होऊन बाहेर जाऊ लागला. तेव्हा इंद्राने जो दुर्वास ऋषींनी हार इंद्राच्या गळ्यात घातला होता तो हार इंद्राने ऐरावताच्या गळ्यात घातला. ऐरावत पशु असल्या कारणानं ऐरावतानं तो हार पायानं घोळसून फेकून दिला. हे दृश्य समोरून दुर्वास ऋषी यायले होते, त्यांनी बघितलं, त्यांना क्रोध आला आणि ते इंद्राला म्हणू लागले, इंद्रा, मी तुला प्रसाद म्हणून हार दिला आणि तो प्रसादाचा असा अपमान केलास तर तुझी सगळी ह्या तुझ्या कृतीमुळं तुला घमेंड आलेली आहे, म्हणून तुला मी शाप देतो, तुझी सगळी संपत्ती समुद्रात बुडून जाईल. आणि तात्काळ इंद्राची संपत्ती समुद्रात बुडून गेली आणि इंद्र निर्धन झालेले आहेत. आता संपत्तीशिवाय काहीच चलत नाही म्हणून देवदानवांनी सर्वांनी विचार केला आणि संपत्ती काढायची कशी ह्याच्यावर चर्चा झाली आणि समुद्र मंथन करायचं ठरलं. समुद्र मंथन करत असताना रवी मंदराचलाची रवी केली, वासुकी सर्पाची दोरी केली आणि देव एका बाजूला आणि दानव एका बाजूला होऊन समुद्र मंथन करायचं ठरलं. तेव्हा दैत्यराज बळीने सांगितलं, तुम्ही देव कपटी आहात आणि तुम्ही रत्न जेव्हा निघतील तेव्हा एक रत्न तुम्हाला आणि एक रत्न आम्हाला अशा प्रकारची वाटणी व्हावी.
देवाने मान्य केलेलं आहे. वासुकी सर्पाची दोरी केली आणि वासुकी सर्पाच्या दोरीचा भागसुद्धा धरण्यासाठी चर्चा झाली. वासुकी सर्पाची तोंडाकडचं भाग आम्ही धरणार असं दैत्य म्हणू लागले. आम्हाला नेहमी तुम्ही खालचं समजता, आम्हाला अपमानित करता, आम्ही शेपटी धरणार नाही, आम्ही वासुकी सर्पाच्या तोंडाचा भाग धरणार म्हणून दैत्याने तोंडाचा भाग धरला आणि शेपटी देवानी धरली आणि मंदराचलाची रवी करून समुद्र मंथन करायला सुरुवात केलं. परंतु समुद्रामध्ये मंदराचल बुडू लागला तेव्हा विष्णू परमात्म्यानं कासवाचं रूप घेतलं आणि आपल्या कठीण अशा पाठीवर तो मंदराचल धरला. त्यालाच कूर्म अवतार असा म्हणतात विष्णूचा. आणि समुद्र मंथन केलं. समुद्र मंथन करत असताना समुद्रातून प्रथमतः विष बाहेर आलं आणि ते विष सगळं जग जाळतं का काय इतकं प्रखर असं विष बाहेर आलेलं आहे. तेव्हा सर्वांनी शिवपरमात्म्याला विनंती केली आणि देवाने ते विष धारण केलं. ते विष पिलेलं आहे. महादेवानं ते विष पिलं, परंतु ते विष पोटामध्ये जाऊ दिलेलं नाही, कारण पोटामध्ये जर विष गेलं तर शरीरावर परिणाम होतो. जिभेवरही येऊ दिलेलं नाही, तर ते विष कंठामध्ये धारण केलं. शिवाचे भक्त सुद्धा असेच असतात. भक्ती करत असताना त्यांना अपमानाचं, निंदेचं किंवा भक्तीच्या मार्गावर चलत असताना लोक निर्भत्सना करतात. हे जे विष असतं ते शिवभक्ताने सुद्धा पोटातही जाऊ देऊ नये, कारण शरीरावर परिणाम होतो आणि जिभेवर आणून कोणाला बोलूनही दाखवू नये, तर कंठात धारण करावं, कारण आपण नीलकंठाचे भक्त आहोत म्हणून. अशा प्रकारे परमात्म्यानं विष कंठामध्ये धारण केलं आणि हे विष काही थेंब बाहेर पडले आणि ते थेंब विंचव, सर्प असे जी विषारी प्राणी आहेत त्यांनी पिलेलं आहे आणि आजही त्यांचं विष त्यांच्याकडं ते विष आहे. अशा प्रकारे शिवपरमात्म्याने विष धारण केलं आणि समुद्रामधून 14 रत्न बाहेर पडले. एक एक रत्न करून 14 रत्न बाहेर पडलेले आहेत. प्रथमतः विष बाहेर पडलं ते महादेवानं घेतलं आणि पुन्हा विष्णूनं खड्ग, शंख, कौस्तुभमणी घेतलेला आहे आणि लक्ष्मीसुद्धा विष्णूलाच प्राप्त झालेली आहे. उच्चैःश्रवा घोडा सूर्यनारायणानं घेतला. ऐरावत हत्ती आणि पारिजातक इंद्रानं घेतलेला आहे. कामधेनू ऋषींना दिली. अशा प्रकारे अमृत देवांनी घेतलं. जेव्हा लक्ष्मी बाहेर आली, सागरामधून लक्ष्मी बाहेर आली, तेव्हा लक्ष्मीच्या हातामध्ये आळशीच्या फुलाची माळ होती. आळशी म्हणजे जवस, जवसाच्या फुलाची माळ होती. सर्वांनाच वाटू लागलं, लक्ष्मीनं माळ आमच्या गळ्यामध्ये घालावी. सर्वच पुढे येऊ लागले देव दैत्य, परंतु लक्ष्मीनं सांगितलं, बाजूला सरका, ह्या ज्या फुलाची माळ आहे ह्या कलरच्याच पुरुषाला मी वरणार आहे. आणि त्या जवसाच्या फुलाची माळ लक्ष्मीनं विष्णू परमात्म्याला घातली. अशा प्रकारे हे रत्न बाहेर निघाले. ह्या सागर मंथनामधून दारूसुद्धा वारुणी नावाची दारू बाहेर निघाली. ती दैत्याने प्रशान केली. आणि हे जे विष परमात्म्यानं कंठामध्ये साठवलं होतं त्याचा दाह होऊ लागला. म्हणून परमात्म्यानं चंद्र शीतल असा चंद्र मस्तकी धारण केला. सर्प थंडगार असतात, ते सर्प गळ्याला धारण केले. आणि जगाचं संरक्षण करण्यासाठी परोपकारी असणाऱ्या परमात्म्यानं ह्या शिवानं विष धारण केलं आणि नीलकंठ असं ह्या देवाला नाव पडलेलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.